कोलकाता येथील RGR वैद्यकीय महाविद्यालयातील एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार होऊन तिची निर्घृण हत्या केल्यामुळे सध्या संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली. अनेक मराठी कलाकारही या घटनेवर व्यक्त झालेत. अभिनेत्री जिनिलिया देशमुख, सिद्धार्थ चांदेकर, सई ताम्हणकर, शिवानी सुर्वे, अनघा अतुल, हेमंत ढोमे, मंजिरी ओक, मनवा नाईक अशा बऱ्याच मराठी कलाकारांनी कोलकाता येथे घडलेल्या घटनेबद्दल संताप व्यक्त केलाय. या सगळ्या कलाकारांच्या पोस्टवर एका नेटकऱ्याने नकारात्मक कमेंट केली आहे. चुकीची कमेंट करत मुलींवरच प्रश्न उपस्थित करणाऱ्या या नेटकऱ्याला अभिनेत्री नेहा शितोळेने चांगलंच सुनावलंय. एका माणसामुळे पूर्ण पुरुष जातीला वाईट बोलतात लोक. मॉडर्न मुलींनी पूर्ण कपडे घातले तर चांगलं होईल, असं या नेटकऱ्याने कमेंट करत म्हटलंय. यावर स्पष्ट उत्तर देत neha shitole म्हणालीय, डॉक्टर पूर्ण कपड्यांमध्ये आणि डॉक्टरच्या गणवेशात होत्या सर. त्या अभ्यास करत होत्या बसून आणि पुरुष जातीला का बोलावं लागतंय हे तुमची कमेंट वाचूनच तुम्हाला कळेल, अशा शब्दात नेहाने सुनावलंय. नेहाच्या या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.